की त्यांनी म्हणजे मी जेव्हा साताराला आलो पहिल्यांदा तर तुषार आमचा आदर्श होता, आजही आहे. माधव सोळसकर आणि तुषारनी घोटभर पाण्यामध्ये जे काम केलं होतं ना, ते आम्ही बघून खूपच आम्हाला म्हणजे असं प्रेशियस फील व्हायचं की इतकं चांगलं काम. म्हणजे 35 एकांकी पहिली एकांकिका आली तेव्हा मला आता ते तुषारची तो ब्राऊन कलरचा एक सफारी होती. पण सुनील कुलकर्णी यांनी आम्हाला इकडे खूप चांगलं घडवलं. त्यावेळेला रवींद्र डांगे हे आम्हाला खूप आदर्शवत होते. खूप चांगलं काम करायची ती मंडळी. अभिनव कला मंदिरच्या योगदान होतं. नंतर आम्ही लोकरंगमंच सुरू केलं आणि हे सातत्य इतकी वर्ष तुषारने ठेवलं या पद्धतीने हे पुरस्कार होत आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातला हा उत्तरोत्तर सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात चांगला फेस्टिवल व्हावा अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी आपण जेवढं करता येईल तेवढं आपण करायला पाहिजे. मला आधी वाटलं होतं की मधुकर फल्ले आम्ही म्हणजे आता जीवन गौरव काय आम्ही बरोबरच इतकं आहोत, म्हणजे अजून तुला कुठला गौरव पाहिजे. पण खरं तर सातत्य बघितलं ना, रसिकता म्हणून, त्याच्यावरची श्रद्धा म्हणून, म्हणजे प्रकाश टोपेचं घर म्हणजे आपलं घर, मधुरचं घर म्हणजे आपलं घर, हे केवळ नाटकामुळे झालं होतं. म्हणजे घरी आलं तर आमच्या घरी कमी जातो आणि यांच्या घरी जास्त जातो, अशी परिस्थिती. म्हणजे याला एक सामुदायिक काय म्हणतात समवयस्क समविचारी मित्र असणं आणि त्यामुळं काहीतरी कलाकृती घडणं, याच्यात आम्ही घडलं. म्हणजे मला खूप वाईट वाटलं होतं की तुषारचं कारण हे महाराष्ट्रातलं इतकं महत्त्वाचं नाटक होतं. मी नुकताच तुमच्या घरातलं काहीतरी भांडण झालं आणि रातोरात मी मुंबईला गेलो होतो, तुषार मला सोडायला आला होता. बापू आपले आज नाही, तो इथं असता तर त्यांनी पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या. घोटभर पाण्याच्या बापू आपले होता, म्हणजे रात्री 9-10च्या एसटीला मला तुषारने बसवून बापू आपल्याला बसून दिला होता. तर त्यावेळेला कारांमध्ये काम करण्यासाठी नंतर मी मुंबईत गेलो आणि झुलवा नाटक करत होतो. तर त्याचा एक महिन्याची पुढची तारीख घ्यायची माझी तयारी होती. मला कारांमध्ये काम करायचं, मला कुर्ला नागरीमध्ये काम लागलं होतं, ती एक महिन्यानंतर अपॉइंटमेंट द्या, पण मला आधी कारांमध्ये काम करायचं होतं. असे दिवस होते ते कारांमध्ये काम करता आलं नाही, पण खरं तर कारण परत एकदा करायला पाहिजे. अशी महिलाचे स्टोन असलेले नाटक तुषारने लिहिलं होतं आणि एकांकिका लिहिल्या होत्या. आणि हे सगळं करत असताना हा प्रवास त्यांनी कायमचा जपून ठेवला आहे इथपर्यंत. आम्ही जरा स्वार्थी होऊन जरा दुसऱ्या देशात राज्यात वगैरे फिरून आलो, तर परत असं वाटतं की आपण इथलेच आहोत, इथेच वाटतं. म्हणजे ह्या शाहू कला मंदिरला ओपन थिएटर असायचं आणि इथं फरशी असायची, फरशीवर माईक ठेवलं तर खडाखडा खडा आवाज यायचा, त्यातून वारा आला तर त्या वाऱ्यातनं आवाज यायचा, त्याच्यामध्ये हे घोटभर पाण्याचं पुढे जाऊन बोलायचं आहे आणि माधव हे दोघं असे सादर करायचे ना, ते आलाप आजही आम्हाला पाठ आहे, त्याची वाक्य अजून आम्हाला पाठ आहे. घोटभर पाणी त्यात 1978ला घोटभर पाण्यासाठी मरत माणसं, पण ते गाढवाला पाजलं तर क्रांती होती. क्रांतीला आलेला ओंगळा अर्थ जगाच्या पाठीवर कुठे नसेल.
मेघाध्यायी शंभुकाचा शिरच्छेद केला जातो.
तर इतकं त्याच्या रिहर्सल, एक्सरसाइज, डोंगरावर जाऊन एक्सरसाइज करणं, डोंगरावर जाऊन तालमी करणं. तर मला हे सांगण्याचं सगळ्याचं कारण हे आहे की नवीन बालनाट्य आता आपण सगळ्यांनी बघूया. त्या मुलांनी असं तयार झालं पाहिजे. साताऱ्याच्या रंगभूमी खूप काही चांगलं करू शकते, खूप काही चांगलं देऊ शकते आणि सातत्य तू ठेवलं तुझ्या तुझं तुझं खूप खूप अभिनंदन, खूप खूप अगदी म्हणजे खूप खूप अभिनंदन. ना अश्रूंची झाली फुले बघायला खिंड पडली की यायचं, म्हणजे पहिला अंक सुरू झाल्यानंतर मग सगळ्यांना मोकळं सोडायचे, त्यातले आम्ही येणार होतो. त्यामुळं बाजीप्रभू पडला म्हणायचं आणि मग आत यायचं.
बाजीप्रभू पडला.
तर रमेश आम्ही अश्रूंची झाली फुलेचं सीन केला होता. दिलीप आंबेकर आमच्याबरोबर खूप होते. तर ही सगळी मंडळी बरोबर असून काम करत असताना हे वात अशी चांगली पेटत राहिली, पेटत राहो आणि उत्तरोत्तर हे कार्यक्रम जास्तीत जास्त चांगले हो. आणि प्रकाश टोपे परत आहेच आपल्याबरोबर, नाही म्हटलं तरी तो असतोच. आणि त्याचं कसं असतं, खाण्यापिण्यापासून चालू असतो. म्हणजे संभाजीमध्ये विजूनं खूप चांगलं काम केलं होतं, सोनालीनं खूप चांगलं काम केलं होतं, माधवनं किती चांगलं काम केलं होतं. म्हणजे अशी इतकी भारी काम करणारी माणसं की मधू ह्या सगळ्यांना पाठीमागं आमचा कायम आहे, कायम राहील. तर असा हा कौतुक सोहळा आहे. मला असं वाटतं की श्रीकांत शहा आणि सगळं गांभीर्य तुम्ही हे सगळं परत नव्यानं जोरानं धरा. राजीव मुळे आहे आणि काय लागलं तर आम्ही आहोतच. आम्हाला पण संधी द्या इथं काम करायची. सारखं असं समजू नका की आम्ही बाहेर म्हणजे काय करणारच नाही, अजूनही आम्ही इथं करू शकतो. मला तेवढा तेवढा कॉन्फिडन्स आहे. तुम्ही काहीतरी एखादं लिहा नवीन भद्रे आणि एक नाटक लिहा नवीन आणि द्या आम्हाला तुम्ही काम करायला, आम्ही अजून इथं करून दाखवतो. तर अशा पद्धतीचा हा कार्यक्रम खूप चांगला झालेला आहे, खूप कौतुक आहे, खूप आनंद आहे. आणि पुढल्या वर्षी परत ह्या कार्यक्रमाला आपण मी स्वतः येण्याचा प्रयत्न करेन. हा कार्यक्रम असा खूप चांगला आणि भरगच्च व्हावा. धन्यवाद.